नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली काही प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कारगिल विजय दिवस कधी साजरा केला जातो? 26 जुलै. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? लॉर्ड माउंटबॅटन. झारखंड, छत्तीसगड आणि उत्तराखंड ही राज्ये कधी अस्तित्वात आली? सन 2000. एका पेशीने बनलेल्या सजीवांना टिंबटिंब सजीव असे म्हणतात. एक पेशीय सजीव म्हणतात. प्रत्येकी 200 मिलीलिटर औषधाच्या 20 बाटल्या भरण्यासाठी किती औषध लागेल? 4 लिटर. येथील 5 प्रश्नांचे उत्तर खालच्या बाजूला उलट्या अक्षरात लिहिलेले आहे, त्याची नोंद घ्यावी. पुढील प्रश्न, टिंबटिंब हे बालगंधर्व या टोपण नावाने सुप्रसिद्ध झाले. नारायण श्रीपाद राजहंस. सन 1888 साली विटाळ विध्वंसन हे पुस्तक कोणी लिहिले? गोपाळ बाबा वलंगकर. गोदावरी व तापी नद्यांच्या खोऱ्यांना वेगळं करणारी डोंगर रांग कोणती? सातमाळा अजिंठा. डायनामोचा शोधक कोण? Michael Faraday. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने दोनदा गुणून येणारा गुणाकार हा त्या संख्येचा टिंबटिंब असतो, तर तो त्या संख्येचा घन असतो. पुढील प्रश्न, जागतिक हेपॅटायटिस दिवस कधी साजरा करण्यात येतो? 28 जुलै. लोकसभेचे पहिले सभापती कोण? ग. वा. मावळणकर. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण? नाशिकराव तिरपुडे. चांदी या मूलद्रव्याची संज्ञा सांगा. Ag. चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 360 अंश असते. पुढील प्रश्न, जागतिक व्याघ्र दिन कधी असतो? 29 जुलै. वृक्षतोड थांबवण्यासाठी सुंदरलाल बहुगुणा, चंडीप्रसाद भट्ट व गौरादेवी यांनी कोणते आंदोलन केले? चिपको आंदोलन. महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती? बॉम्बे असोसिएशन. स्नायूंचा अभ्यास टिंबटिंब या शास्त्रात केला जातो. मायोलॉजी. वेगळा घटक ओळखा. हृदय, फुफ्फुस, डोळे, यकृत, जठर. उत्तर आहे डोळे. पुढील प्रश्न, शब्दांच्या जातीपैकी टिंबटिंब अव्यये भावनाप्रधान असतात. केवल प्रयोगी. सन 1899 साली इंग्रजांच्या विरुद्ध बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले?
सदाशिव जोशी. महाराष्ट्राची सर्वात कमी सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? गोवा. मानवी शरीरात त्वचेच्या थरामधील पेशीत टिंबटिंब हे रंगद्रव्य असते. मेलॅनिन. सोडवा. कंसात 6 वजा 6 कंसबंद गुणिले 3 अधिक 3 वजा 3. उत्तर आहे 0. पुढील प्रश्न. अनेक गोष्टींत एकाच वेळी लक्ष देणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? अष्टावधानी. राजा राम मोहन रॉय यांनी टिंबटिंब या प्रांतात ब्राह्मो समाजाची स्थापना केली. बंगाल. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता? कोकण. पृथ्वीचे वातावरण उबदार ठेवण्यास प्रामुख्याने कोणता वायू जबाबदार आहे? Carbon dioxide. एका चौरसाची परिमिती 20 सेंटीमीटर असल्यास बाजूची लांबी किती? 5 सेंटीमीटर. धन्यवाद.